नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेत 162 कोटीचा घोटाळा. महिलांसाठी असलेल्या योजनेत 12,000 पुरुषांनी घेतला लाभ. एकूण 90,000हून अधिक अपात्र उघड. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना, जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये देते, ही घोटाळ्यात सापडली आहे. ऑडिट अहवालानुसार गेल्या 12 महिन्यात 1640 कोटी रुपयांचा चुना लागला असून यात 12,000 पुरुषांनी बनावट कागदपत्राद्वारे लाभ घेतला, ज्यामुळे 21.44 कोटी रुपयांचे नुकसान झाले. एकूण 5 लाखाहून अधिक अपात्र लाभार्थी उघडीस आले आहेत, ज्यात 90,000हून अधिक प्रकरणे आहेत.
नमस्कार मंडळी, मी एक माहिती अधिकार टाकला होता महिला बालविकास मंत्रालय महाराष्ट्र शासनकडे की किती लाडकी बहीण योजना जे राबवलं आहे महाराष्ट्र शासनाने, त्याच्यामध्ये किती लोक अपात्र ठरलेले आहे आजपर्यंत. तर असं दिसून येते की जे पुरुष आहे ते 12,431 पुरुष याचा लाभ घेत होते आणि 77,980 महिला पण अपात्र होते आणि ते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. तर असं एकूण 90,411 लोक अपात्र होते आणि ते एक वर्षासाठी माहिती अधिकारचा लाभ घेतला त्या लोकांनी आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारचा 162 कोटी 73,000 च्या तोटा झालेला आहे आणि लॉस झालेला आहे. माझी अशी विनंती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीकडून, हे सगळं पैसे ते जे अपात्र लोक आहेत त्यांच्याकडून वसूल करायचे आणि त्यांच्यावर खटला पण दाखल करायचे. नमस्कार.
या घोटाळ्यावर सरकार काय कारवाई करणार? अपात्रांना शिक्षा होणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.